जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
Aapli Maay Marathi या मराठी व Channel One या हिंदी चॅनलचा मुहूर्त काँग्रेस प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांच्या हस्ते नुकताच पार पडला. चॅनलच्या भावी वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. सामान्य माणसामागे ही दोन्ही चॅनल उभी राहतील असा आशावाद डॉक्टर वाघमारे साहेबांनी व्यक्त केला.
आज आपली माय मराठी आणि हिंदीचं Channel One या दोन्ही चॅनलचं आज उद्घाटन माझ्या हस्ते पार पडलेलं आहे. मी या दोन्ही चॅनलच्या सर्व सहकाऱ्यांना, निर्मात्यांना आणि त्यांच्या टेक्निकल स्टाफला या चॅनलच्या प्रसिद्धीसाठी, त्याच्या पुढच्या प्रगतीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
याप्रसंगी चॅनलचे सर्वेसर्वा मनोज कोरे, जहीर अहमद, सगुण सावंत, सागर बोले, प्रदीप खांडरे, प्रमोद पराड, अतुल साटम, जीवन चव्हाण, संदीप शेटे, योगेश जवळकर, इमरान नदाफ हे मान्यवर उपस्थित होते.